होय पप्पा, तुम्ही एवढा व्यायाम का करता? माणसं बी एवढा व्यायाम करते तू.
व्यायाम?
हा.
तू जेवण का करतो?
माझं पोट भरायसाठी.
आणि पोट भरल्यावर आपण जिवंत राहतो, मग आपल्याला जगता येतं, बरोबर?
हो.
पण चांगलं जर आपल्याला आयुष्य जगायचं असेल तर नियमित व्यायामाची गरज आहे. दररोज व्यायाम केला पाहिजे.
हो.
कोणता आजार व्हायचा न हो होऊ द्यायचा नसेल आपल्याला, निरोगी आयुष्य जगायचं असेल, हे गोळ्या औषधं वगैरे हे खाऊन जगणं हे एक वेगळा भाग आहे. आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं व्यायाम करत बसणं, सकाळच्याला येऊन लवकर उठून, तो एक भाग वेगळाच आहे. हा कडुनिंब बघ, दररोज या कडुनिंबाची दहा बारा पानं जर खाल्ली ना, आपल्या शरीरात कोणतंच पित्त वगैरे काहीच होत नाही. निसर्गाने सगळ्या गोष्टी आपल्याला दिल्यात. या सगळे झाडे आहेत, फुले आहेत, फुले आहेत, फक्त आपल्याला त्याचा आस्वाद घेता यायला पाहिजे. पण लोकांचं कसं आहे, <clears throat> अलीकडचे लोक आहेत ना, सूर्यवंशी झालेत. सूर्यवंशी म्हणजे त्यांचं आडनाव सूर्यवंशी नाही. सूर्यवंशी म्हणजे सूर्य उगवल्यावरती उठतात आणि उठायचं, मग ती बरंच घ्यायचं, तोंडात घालायचा, मग असं चालू करायचं, सोलापूर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर, इडवाकडं खंगळायचं तोंड, लगेच चहा प्यायचं, आंघोळ करायचं. चहा तर अजिबात पिऊ नये माणसानं, दुधाचा चहा तर पिऊच नाही. अनेक आजाराला आमंत्रण देता येते, डपड वाजूनच या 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 या. त्यामुळे चहा प्यायचा नाही, कोरा चहा प्यायचा, त्यामध्ये आलं वगैरे टाकून मस्त सकाळी चहा प्यायचा. साखर एकदम थोडी टाकायची, आलं जास्त टाकायची, विलायची जास्त टाकायची, आणि तो चहा प्यायचा, तो शरीराला चांगला असतो. पण दररोज दोन तीन किलोमीटर चालायचं. पण चालताना म्हणजे कसं चालायचं, आता काही लोकांना कसं असतं माहिती आहे का, चालायला येतात ती आणि गप्पा मारत येतात, अमुक इकडं काय झालं आणि तिकडं काय झालं, त्या चालण्याचा का उपयोग नाही. चालत असताना बोललं नाही पाहिजे आपण, आपल्या श्वासावर आपलं नियंत्रण असलं पाहिजे. प्रत्येक श्वासावर असं पाऊल आपलं पुढं पडलं पाहिजे आणि ते पाऊल पुढं पडत पुढं गेलं पाहिजे. अशा प्रकारे लोकांनी चाललं पाहिजे. नाही तर बरेच लोक म्हणतात मी चार किलोमीटर चाललो, मी पाच किलोमीटर चाललो, पण ते चालले नाहीत. त्या सगळ्या वेळामध्ये त्यांनी फक्त गप्पा मारलेल्या असतात. ते गप्पा मारीत मारीत जातात इकडं तिकडं, हसत खेळत, ते व्यायाम होत नाही. आणि आपल्या योगशा योगामध्ये जे सांगितलेले आहेत, प्राणायाम सांगितलं आहे बघा, हे बघा, ही कपालभाती प्राणायाम हा इतका चांगला आपल्या हृदयासाठी. हा जर दररोज व्यायाम केला कपालभाती तर कोणत्याच प्रकारचा हार्ट अटॅक लोकांना येऊ शकणार नाही. दुसरा प्राणायाम आहे अनुलोम विलोम, म्हणजे एक नाक नाकाची बाजू दाबायची, दुसऱ्या बाजू श्वास घ्यायचा, परत ती बाजू दाबायची, घेतलेला श्वास हे नाकाच्या बाजून सोडून द्यायचा. अनुलोम. त्यामुळे भ्रमरी आहे, बसरी आहे, भस्त्रिका आहे, असे खूप प्रकार आहेत, पण ते लोकांनी केले पाहिजे.